नमस्कार खरं तर आज जी घटना घडली रात्री साडेनऊ वाजता देवराम सकाराम लांडे यांनी जे संजय वामन सावळे यांच्यावरती जो खोटा गुन्हा दाखल केला त्या घटनेचा सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो याच्यासाठी करतो की देवराम सकाराम लांडे हा जिल्हा परिषदेचा माजी अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य समाजाने त्यांच्या घरामध्ये अनेक खरं तर पदं दिली त्यांचं समाजाने ऐकलं नुकतेच विधानसभा लढले एकवीस बावीस हजार मतं खरं तर समाजाने त्या माणसाला दिली परंतु इथं सांगायचं प्रामुख्याने झालं की ज्या संजय साबळेवरती हा गुन्हा दाखल केला संजय साबळे त्याच्या प्रचाराचा नारळ फोडायला होता प्रचार केला संजय साबळेची चूक काय आहे संजय साबळेने त्या पोस्टमध्ये कुठेही देवराम लांड्याचं नाव लिहिलेलं नाही आपण भारतीय राज्यघटना मानतो पाळतो कायदे पाळतो व्यक्त होण्याचं स्वतंत्र आहे भाषण करण्याचं स्वतंत्र आहे लिहिण्याचं स्वतंत्र आहे त्यांनी फक्त त्याच्यावरती एक पोस्ट तयार केली त्या पोस्टचा राग मनात धरून खोटा गुन्हा दाखल केला आणि याच्या आधी सुद्धा देवराम सकाराम लांडे यांनी अनेक खोटे गुन्हे वेगवेगळ्या कार्यकर्त्यांवरती दाखल केले ते आज देखील कोर्टामध्ये आहेत मग जर हा समाजाचा तारणहार समाजाचा पालनहार जर स्वतःला समजत असेल संजय साबळे हा पी एच डी त्याच्यानंतर सेट नेट परीक्षा उत्तीर्ण उच्च शिक्षित तरुण इतिहासाचा अभ्यासक आज संजय साबळे आदिवासी समाजाच्या प्रत्येक प्रश्नाची जाण विद्यार्थ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडणारा तरुण आणि जर अशा पद्धतीने जर समजा तरुणांचा आवाज दाबण्याचं काम जर देवराम लांडे तुम्ही करत असाल तर हे फार चुकीचं आहे म्हणून मी आपल्याला सांगतो की आपल्या जर एका बापाने काढला असेल तर आणि हा गुन्हा खरा असेल तर आज महाशिवरात्र आहे कुकडेश्वराच्या मंदिरात या आणि सांगा की संजय साबळेने कृत्य केलं आहे म्हणून परंतु आपण जे वागत आहात ते अतिशय निषेधारी आहे याच्यापुढे आपली ही मुजोरी खपवून घेतली जाणार नाही आपल्या माध्यमातून मी संबंध समाजाला सुद्धा सांगतो की हा अशा प्रवृत्तीचा माणूस आपण कितपत त्याला उचलून धरायचं कितपत त्याला आपण समाजामध्ये आणायचं तसे समाजाने सुद्धा आता ओळखून घेण्याची गरज आहे आणि माझं तरुणांना सांगणे बाबांनो पूर्वी आपल्या आई वडील शिकले नव्हते आता आपण शिकलोय आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करा नोकऱ्या करा व्यवसाय करा पण अशा बावळट प्रवृत्तीच्या ह्या अशा तथाकथित स्वतःला नेते समजणाऱ्या लोकांच्या नादी लागू नका एवढं मी आपल्याला सांगतो तर यामध्ये देवराम लांडे यांनी असा आरोप केलेला आहे तेवीस तारखेला म्हणजे आज पंच पंचवीस तारीख आहे बहुतेक सव्वीस तारीख तीन दिवसांपूर्वी संजय सावळे यांनी देवराम लांडेच्या गाडीला हात केला आणि जर तुमची बदनामी थांबवायची नसेल तर एक लाख रुपये द्या जर दिले नाही तर मी बदनामी करणार आणि माझे नक्षलवाद्यांशी संबंध आहे असं संजय सावळे यांनी देवराम लांडेंना धमकी दिली मी समस्त सर्व समाज बांधव आणि तालुक्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व जनतेला या निमित्तानं आपल्या मीडियाच्या माध्यमातून आवर्जून सांगतो की संजय साबळे हा एक तरुण होतकरू आणि उच्च शिक्षित असा एक मुलगा आहे समाजाप्रती जाण असणारं हे व्यक्तिमत्व आहे आणि मला ज्यांनी गुन्हा दाखल केला ते देवराम लांडे त्यांना मला जाहीरपणे आपल्या निमित्तानं सांगायचे की आपली हे जे अनेक लोकांवरती आपण सातत्याने वेगवेगळे आरोप प्रत्यारोप करता खोटे गुन्हे दाखल करता बंडू उतळे यांच्यावरती सुद्धा खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत अशा प्रकारचं एखाद्या कार्यकर्त्याचा आपण जर आवाज दाबण्याचा जर प्रयत्न करत असेल वास्तव सत्य मांडत असताना एखाद्या पोस्टमधून वास्तव सत्य मांडत असताना मी ती सुद्धा ती पोस्ट वाचलेली आहे त्या पोस्टमध्ये दे कुठंही देवराम लांडेच्या नावाचा उल्लेख नाही आणि अशा चुकीच्या पद्धतीनं संजय साबळे त्यांची गाडी अडवणे किंवा आर्थिक मागणी करणे खडणी मागणी करणे खडणी सारखा गुन्हा त्यांच्यावरती दाखल हा करतोय हे अतिशय एकदम चुकीची पद्धत आहे ह्या गोष्टीचा प्रथमता मी जाहीर निषेध करतो देवराम लांडेंचा आणि समाजाप्रती समाजाच्या वेगवेगळ्या संघटना असतील वेगवेगळ्या पक्षामध्ये जे काय आमचे कार्यकर्ते असतील काय तरुणी युवक असतील मी यांनासुद्धा सांगतो का बाबांनो अशा ह्या चुकीच्या माणसाच्या बरोबर आपण कधीही बरोबर जाऊ नका संजय साबळेसारखा एक तरुण कार्यकर्ता देवराम लांडेच्या प्रचाराचा नारळ फोडायला होता अतिशय चांगला आणि प्रामाणिकपणे काम करणारा हा हे व्यक्तिमत्व एक उच्च शिक्षित पी एच डी करतोय तो मुलगा आणि अशा माणसावरती जर खोटा नाटा गुन्हा दाखल होता असेल तर उद्या माझ्या सर्वसामान्य सगळ्या युवकांवरती वेगवेगळ्या वे वे पद्धतीने गुन्हे दाखल होतील म्हणून अशा वाईट प्रवृत्ती प्रवृत्तीचा वेळेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी नायनाट करण्याची गरज आलेली आहे एवढंच मला या निमित्तानं सांगतो की भविष्यामध्ये आज संजय साबळेवरती गुन्हा दाखल केला परवा बंडू बंडुत्यांवरती दाखल केला अजून चुकीच्या पद्धतीने असे खोटे नाटे जर कार्यकर्त्याचे जर आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर येणारा काळ मात्र आपल्याला सोडणार नाही आपल्या सोबत